आज माहिती एका नव्या फीचरची. सध्या व्हॉट्सॲप प्रत्येक जण वापरतं आणि त्यात नवीन नवीन अपडेट सुद्धा येतच असतात. व्हॉट्सॲप आता ऑटोमॅटिक चॅट ट्रान्सलेशन हे फीचर घेऊन आलंय. व्हॉट्सॲप युजर्सच्या प्रायव्हसीला प्राधान्य देण्यासाठी व्हॉट्सॲपने हे फीचर विकसित केलंय, ज्यामुळे भाषेतील अडथळे दूर होऊन संवाद अगदीच सोपा व्हायला मदत होणार आहे. तर नक्की कोणत्या आणि किती भाषांमध्ये हे फीचर उपलब्ध असेल जाणून घेऊयात. इंग्रजी, अरबी, स्पॅनिश, पोर्तुगीज, रशियन आणि हिंदी यांसह मर्यादित भाषांसाठी हे फीचर उपलब्ध आहे. व्हॉट्सॲप युजर्सच्या प्रायव्हसीला प्राधान्य मिळेल. वैयक्तिक मोडवर केलेल्या संदेशाचं भाषांतर होईल. दोघांमध्येच चॅट दिसण्याची सुविधा उपलब्ध आहे. भविष्यात या फीचरमध्ये आणखी भाषा जोडल्या जाणार आहेत. व्हॉट्सॲप या नवीन फीचरवर काम करत आहे. या फीचरची घोषणा अधिकृतपणे करण्यात आली नसली तरीही संवादात येणारे अडथळे दूर करण्याच्या दिशेनं व्हॉट्सॲपनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय असं म्हणायला हरकत नाही. Shraddha Shirke, Pudhari news.